ऊस तोडणी करणाऱ्या महिलेवर मुकादमाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली असून अमोल शिनगारे असे अत्याचार केलेल्या आरोपीचे नाव आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. बीड जिल्ह्यातील दिंडरूडमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महिलेच्या तक्रारीवरून दिंडरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहितीनुसार ऊसतोड कामगार कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एका गावातून दुसऱ्या गावात जात असतात. ऊस तोडणीचे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम घेऊन मजुरांना त्या ठिकाणी कामाला पाठविण्यात येत असते. तर काम करणारे मजूर गरजेनुसार आगाऊ पैसे घेत कामावर त्याची परतफेड करत असतात. अशाच प्रकारे दिंडरूडमध्ये तोडणीच्या कामाकरिता एका महिलेने काही रक्कम उचल म्हणून घेतली होती. दरम्यान मजूर महिलेने घेतलेली उचल रकमेतील काही रक्कम बाकी होती. ही रक्कम देत नाही म्हणून एका विवाहित मजूर महिलेवर मुकादमाकडून अत्याचार करण्यात आला. इतकेच नाही तर या महिलेचे अश्लील फोटो त्याने गावातील काही ग्रुपवर व्हायरल केले. हा प्रकार सहन न झाल्याने सदर महिलेने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आल्याने तिचा जीव वाचला आहे. अत्याचार करणारा मुकादम अमोल शिनगारे हा घटनेनंतर फरार झाला आहे. हा धक्कादायक प्रकाराची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून संशयित आरोपीच्या अटकेसाठी पथक रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.